yawal नगरपालिकेच्या वतीने सेवा पंधरवाडा अंतर्गत yawal शहरातील विस्तारित भागात असलेल्या विरार नगरमधील श्री गजानन महाराज मंदिर सभागृहात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये 45 दात्यांनी स्वइच्छेने रक्तदान केले आणि सदर रक्तदान शिबिर हे यशस्वी झाले. yawal नगरपालिकेचे मुख्य अधिकारी निशिकांत गवई यांच्या मार्गदर्शनाखाली yawal शहरात नगरपालिकेच्या माध्यमातून सध्या सेवा पंधरवाडा सुरू आहे. या सेवा पंधरवाडा अंतर्गत yawal नगरपालिका व इंडियन रेड क्रॉस सोसायटी रक्तपेढी जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. शहरातील विरार नगर भागात असलेल्या श्री गजानन महाराज मंदिराच्या सभागृहात रक्तदान शिबिराला सुरुवात झाली. नगरपालिकेचे स्वच्छता कर्मचारी जितूजी घारू यांनी रक्त देऊन रक्तदान शिबिराला सुरुवात केली. या शिबिरात रेड क्रॉस रक्तपेढीचे डॉक्टर शंकरलाल सोनवणे, नगरपालिका पाणीपुरवठा अभियंता अनुराधा पाटील, कार्यालय अधीक्षक विशाल काळे, स्वच्छता निरीक्षक संग्राम शेळके, गजानन महाजन, मुकादम कल्पना घारू, मोबिन शेख, जितू घारू, विश्वनाथ गजरे, बबलू घारूसह आदींच्या उपस्थितीत शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. या शिबिरामध्ये 45 दात्यांनी स्वइच्छेने या ठिकाणी उपस्थित राहून रक्तदान केले. मोठ्या उत्साहात रक्तदान शिबिर संपन्न झाले. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये 1 सप्टेंबर 2025 ते 14 नोव्हेंबर 2025 दरम्यान बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोडत 14 नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची 14 बक्षिसे आहेत. यामध्ये LED Google TV, double door refrigerator, LED smart 32 इंची TV, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.